बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरण नुकतेच घडले असताना आता अंबरनाथमध्ये एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. पस्तीस वर्षीय आरोपी संतोष कांबळे याने नऊ वर्षीय मुलीला शौचालयात नेत तिचा विनयभंग केला होता. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. ही अल्पवयीन मुलगी सार्वजनिक शौचालयात गेली असता आरोपीने तिला एक अश्लील व्हिडिओ दाखवत लैंगिक छळ केला होता. या प्रकरणी मुलीच्या आईने काल अंबरनाथ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. या आरोपीला न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिली आहे.
काय नेमका प्रकार आहे?
अंबरनाथ पोलीस स्टेशनला काल एक अ, गुन्हा दाखलेला दाखल झालेला आहे. एक अल्पवयीन मुलगी सार्वजनिक शौचालयामध्ये प्रतिविधीसाठी गेली असता त्या ठिकाणी असणारा आरोपी जो आहे कांबळे नावाचा संतोष आनंदराव कांबळे, वय पस्तीस वर्ष, याने त्या मुलीचा अ, तिला एक फिल्म दाखवली, जवळ घेतलं, तिला अ, तिचा विनयभंग केला. या प्रकरणी तिच्या आईने काल ज्यावेळेस आमच्याकडे तक्रार दिली, तात्काळ सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीला अटक करून कोर्टापुढे हजर करून त्याचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
कुठे काय
नाही, गुन्हा वगैरे काही दाखल नाही यापूर्वीच.